श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. पवित्र असा shrawanmahina सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घराघरात हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावरती ऐकायला मिळतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यामध्ये शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानले गेले आहे. याचे एक कारण म्हणजे श्रावण महिन्याला शंकराच्या उपासनेचा महिना असे देखील सांगितले आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे तर आपल्याला ननंदेला किंवा ननंदेने भाऊजाईला बांगड्या भरायच्या आहे. आता या बांगड्या का भराव्या किंवा ननंद नसेल, भाऊजाई नसेल तर या बांगड्या कुणाला भराव्या आणि नक्की याचे महत्त्व काय आहे, तसेच कोणत्या दिवशी आपण या बांगड्या भरायच्या आहे, तर याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. हिरव्या, पिवळ्या, लाल रंगाच्या बांगड्यांना हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. तसेच बांगड्यांना आपल्या ग्रंथामध्ये सोळा शृंगारातील एक शृंगार मानण्यात आला आहे. सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या बांगड्या घालण्याचे विशेष महत्त्व आहे. विशेषतः श्रावण महिन्यात. श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या घालण्यामागे एक प्रथा आहे, परंतु या प्रथेची माहिती फार कमी लोकांना असावी. श्रावण महिन्याला निसर्गाचा हिरवळीचा महिना मानले जाते. शास्त्रानुसार स्त्रियांना शक्ती म्हणजे निसर्गाचे रूप मानण्यात आले आहे. हिरव्या रंगाला नवनिर्मिती शक्तीचे प्रतीक मानले जाते. तसेच श्रावण महिन्यात निसर्गामध्ये झालेल्या बदलामुळे माणसाच्या शरीरामध्ये सुद्धा हार्मोन्समध्ये सुद्धा बदल होतो, ज्याचा प्रभाव शरीर आणि मनावर पडतो, जो स्त्री पुरुषाच्या काम भावनेला वाढवतो. ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग बुध ग्रहाने प्रभावित आहे, त्यामुळे या काळामध्ये आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या या घालत असतो. तसेच या श्रावण महिन्यामध्ये मेहंदी लावण्याचे देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे अगदी आपण श्रावण महिन्यामध्ये अगदी श्रावण सोमवारी किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण हातावरती मेहंदी ही काढायचीच आहे. स्त्री ही दुहिता आहे, ती सासर आणि माहेर दोघांना जोडण्याचे काम करत असते. नणंद आणि भाऊजाईचे नाते जर घट्ट असेल तर नात्यामध्ये कधीही कटुता येत नाही. महिलांसाठी shrawanmahina म्हणजे माहेरी जाण्यासाठी जणू पर्वणीच असते. विवाहित मुली तर त्या खास करून या श्रावण महिन्यामध्ये माहेरी जात असतात. अलीकडे महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा दिसून येतो. महिलांना शक्ती देण्याचे काम हे बांगड्या करत असतात. बांगड्यांना सोळा शृंगारापैकी एक शृंगार मानले जाते. हातामध्ये बांगड्या घालण्याचे शास्त्रीय कारण म्हणजे बांगड्यांमुळे हाताच्या ज्या नसा असतात त्यावर दाब पडतो आणि रक्ताभिसरण सुरळीत होते. त्यामुळे महिला हातामध्ये बांगड्या घालत असतात. हातामध्ये जर बांगड्या असल्या तर शरीराची ऊर्जा ही खेळती राहते.
तसेच नकारात्मकता सुद्धा दूर होते. ननंदेला बांगड्या घातल्याने काय होते तर आपण आपल्या पतीच्या बहिणीला बांगड्या भरत असतो आणि त्यामुळे तिचे सौभाग्य हे अखंड राहते. बांगड्या भरल्यामुळे मुलगा व पती यांना दीर्घायुष्य मिळते, त्यांच्या सासरचे भाग्य उजळते. ननंद जी आहे तर तिला आपण बांगड्या भरल्यामुळे आपल्या भावाला दीर्घायुष्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे ननंद जी आहे तर ती सुद्धा भाऊजाईला बांगड्या भरू शकते. आता या बांगड्या भरताना आपण कोणत्या दिवशी भराव्या तर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण कोणत्याही दिवशी या बांगड्या भरू शकतो. श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी सुद्धा आपण या बांगड्या भरू शकतो किंवा अगदी कोणत्याही शुक्रवारी, मंगळवारी जे देवीचे वार आहेत अशा वारी सुद्धा आपण ननंदेला आपल्याकडे बोलावून त्या बांगड्या भरू शकतो. बांगड्या भरताना त्या किती असाव्यात? आपली ननंद किंवा भाऊजाई ही जर वर्किंग वुमेन असेल तर आपण किमान तिला पाच बांगड्या तरी भरू शकता. एका हातामध्ये दोन आणि एका हातामध्ये तीन अशा आपल्या ननंदेला किंवा भाऊजाईला जास्त बांगड्या जर आवडत असतील तर आपण जास्त सुद्धा भरू शकता. असं अजिबात नाही की एवढ्याच बांगड्या भरायला हव्यात. आपण एक डझन भर म्हणजे बारा किंवा तेरा अशा बांगड्या ज्या आहेत तर त्या देखील भरू शकतो. तसेच आपण जेव्हा बांगड्या भरत असतो तर त्यावेळेला आपल्याला ज्या बांगड्या द्यायच्या आहेत तर त्या काचेच्या बांगड्या द्यायच्या आहे. फक्त अशा मोत्याच्या, बँटेकच्या अशा बांगड्या अजिबातही देऊ नका. आपण काचेच्याच बांगड्या या द्यायच्या आहे. आता काचेच्या बांगड्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रतिनिधित्व करतात. आपला चंद्रमा आणि शुक्र सुधरवतात. तसेच बांगड्या घातल्यामुळे चेहऱ्यावर तेज येते, रक्तदाब यावर सुद्धा त्याचा अनुकूल परिणाम होत असतो. त्यामुळे काचेच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत. तसेच आपल्या हिरव्या बांगड्या भरायच्या आहेत, कारण हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक आहे. तसेच निसर्गाचा सुद्धा रंग हिरवाच आहे. त्यामुळे निसर्ग देवतेचा आशीर्वाद मिळावा म्हणून हिरव्या आणि काचेच्या बांगड्या आपण भरायच्या आहे. यासोबत आपण बेंटेकच्या मोत्याच्या बांगड्या जरी हातामध्ये भरल्या तरी काही हरकत नाही, त्यासोबत आपण हिरव्या काचेच्या बांगड्या देखील ठेवायच्या आहे. आता जेव्हा आपण ननंदेला हिरव्या बांगड्या भरतो तर त्यावेळेला तिच्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद हा निसर्ग देवतेकडून मिळत असतो. निसर्ग देवता आणि हिरवा रंग यांचा सुद्धा अगदी जवळचा संबंध आहे. तसेच माता पार्वतीचा सुद्धा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. आपले सुद्धा सौभाग्य हे वाढते. आपण जिला बांगड्या भरतो तिचे सुद्धा सौभाग्य वाढते. शास्त्रानुसार महिलांना शक्तीचे रूप मानले जाते आणि हिरवा रंग हा नवनिर्मितीचे प्रतीक आहे. shrawanmahina हा भगवान शंकरांचा महिना आहे. संपूर्ण सृष्टी ही हिरव्या रंगाने सजलेली असते आणि या सृष्टीवरील प्रेम व आदर दाखवण्यासाठी देखील नणंद व भावजई एकमेकींना बांगड्या या भरत असतात. आता ज्यांना बांगड्या भरणे शक्य होणार नाही तर अशा महिलांनी अगदी साडी जरी एखाद्या महिलेला दिली तरी पण चालेल. नणंद भावजई नसेल तर एखाद्या महिलेला तुम्ही साडी देऊ शकता, अगदी तिची ओटी देखील भरू शकता किंवा सौभाग्यवतीचं जे काही सोळा शृंगाराचं साहित्य आहे तर त्यापैकी कोणतंही साहित्य तुम्ही त्या महिलेला देऊ शकता.
पण या श्रावण महिन्यामध्ये आपण एक काळजी घ्यायची आहे की आपलं जे काही सोळा शृंगाराचं साहित्य आहे तर ते इतर कोणत्याही महिलेला द्यायचं नाही, आपण वापरलेलं द्यायचं नाही. आपण दुकानातून घेऊन देऊ शकतो, पण जे काही वस्तू आपण स्वतः वापरलेले आहे तर त्या वस्तू आपण इतर कुणालाही द्यायच्या नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीला सोळा शृंगाराचं साहित्य अर्पण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही माता पार्वतीला देखील अर्पण करू शकता. सोळा शृंगाराचं साहित्य जर शक्य नसेल तर अगदी एक साहित्य दिलं तरी पण चालेल. आता आपण या श्रावण महिन्यामध्ये ननंदेला किंवा भावजेला बांगड्या भरत असतो तर तेव्हा अगोदर आपण बांगड्या घ्यायच्या आहे. बांगड्या या काचेच्याच असाव्यात. वार कोणताही असो, सोमवार, मंगळवार किंवा शुक्रवार. पहिल्यांदा आपण देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीची तुम्हाला जर ओटी भरायची असेल तर घरच्या घरी तुम्ही ओटी देखील भरू शकता. आता यानंतर आपण बांगड्या देवापुढे ठेवलेल्या आहे आणि थोड्या वेळाने ते बांगड्या आपण तिथून उचलायच्या आहे. पहिल्यांदा कुलदेवीचं स्मरण करावं, त्यानंतर बांगड्या तिथून उचलायच्या आहे आणि त्या बांगड्या आपण आपल्या नणंदेला किंवा भाऊजाईला भरायच्या आहे. पहिल्यांदा तिला हळदी कुंकू लावावं आणि त्यानंतर ह्या बांगड्या आपण भरायच्या आहे. या बांगड्या भरल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे हे दूर होण्यास मदत होईल. तसेच त्या व्यक्तीची देखील प्रगती होईल व आपली देखील प्रगती होईल. आता नणंद भाऊजाई नसेल तर अशा वेळेस अगदी तुमची एखादी मैत्रीण असेल किंवा शेजारची महिला असेल तर त्या महिलेला जरी तुम्ही अशा प्रकारे बांगड्या भरल्या तरी पण चालेल. फक्त बांगड्या या काचेच्याच असाव्या, तुटलेल्या बांगड्या या चुकूनही द्यायच्या नाही आणि काळ्या रंगाच्या बांगड्या देखील आपण द्यायच्या नाही. आता हिरव्या रंगाच्या बांगड्या देणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी लाल रंगाच्या बांगड्या देखील देऊ शकता. फक्त हिरवा आणि लाल या दोन रंगाच्याच बांगड्या आपण भरायच्या आहे. इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या भरू नये याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नणंद किंवा भाऊजाई एकमेकींना साडी देखील देऊ शकता. मग जी साडी देणार आहोत तर ती साडी देखील हिरव्या किंवा लाल रंगाची असावी. यामुळे माता पार्वतीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. मग ही पण तुम्ही अगदी मंगळवारी, शुक्रवारी कोणत्याही दिवशी एखाद्या महिलेला देऊ शकता किंवा नणंद भाऊजाईला दिली तरी पण चालेल. आता जेव्हा आपण ही सेवा करणार आहोत तेव्हा आपल्याला मासिक धर्म नसावा, तसेच सूतक नसेल तर अशाच वेळेस आपण हा उपाय, ही सेवा करायची आहे. तसेच जेव्हा आपण भरत असतो तेव्हा आपण कुलदेवीचं स्मरण हे आवर्जून करायचंच आहे. मनामध्ये आपण कटुता किंवा राग ठेवायचा नाही. मनामध्ये कटुता आणि राग ठेवून जर आपण त्या महिलेला बांगड्या दिल्या तर आपली जी काही बांगड्या देत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. कारण की आपण भरपूर वेळा बघतो, अगदी अशा थोड्याच काही महिला आहे की ज्यांचं नणंद आणि भाऊजाईचं नातं चांगलं आहे, बाकी सगळ्यांचे वाद हे असतातच. त्यामुळे मनामध्ये कटुता न ठेवता आपण या दिवशी नणंद किंवा भाऊजाईला बांगड्या आवर्जून भरायच्या आहे. यामुळे तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल, माता पार्वतीचा आशीर्वाद मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.